आज रंगपंचमी आहे आणि रंगांची उधळण करण्याचा आजचा हा दिवस आहे या सणाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी काही कवींनी खास कविता सादर केलेल्या आहेत आपण सुद्धा ऐकूयात या कविता हा जो मोबाईल आहे ना हा मोबाईल फार आता या पिढीला किंवा माणसात माणूस राहत नाही मोबाईल अति माणसाला एवढा प्रिय झालेला आहे की माणूस देखील त्याला प्रिय नाही आणि त्याच्यामुळे बऱ्याच गमती गमती घडतात असं वाटतं याच्यावरती खरंच काही बंधनं आली पाहिजेत अ मोबाईलच्या नादात असं एक ओळी लिहिताना मी लिहिलं मोबाईलच्या नादात बिघडला माणूस मोठा मोबाईलच्या नादात बिघडला माणूस मोठा खरं वागायचं सोडून वागायला लागला खोटा बाप पोराला विचारतोय कुठं आहेस रे बेटा बेटा शनिमाच्या टाकीत म्हणतोय कॉलेजच्या वाटेत आला फोन निघाली पोरगी आई विचारते येऊन पुढं लगेच पोरगी म्हणते या मास्तर ठेवलाय जादा पिरियड घंटा घंटा लेकर वर बोलतात घंटा घंटा लेकर मोबाईल वर बोलतात आई बापा जवळ जातात रॉंग नंबर म्हणतात घरी असताना आला फोन उगाच म्हणतात बोलतोय कोण घरी असताना आला फोन उगाच म्हणतात बोलतोय कोण मिस कॉल आल्या आल्या आले लगेच लावतात फोन मिस कॉल आल्या आल्या लगेच लावतात फोन पोरग अभ्यासाला बसले म्हणून आई पाणी भरतेय पोरग अभ्यासाला बसले म्हणून आई पाणी भरतेय पोरग पुस्तक उघडून मोबाईलची गाणी ऐकते मोबाईलवर एवढं बोलत्यात पण बोलत्यात का खरं मोबाईल आला रे आला माणसातून उठतात बर आजी आज वैतागून म्हणते मोबाईल फेकून दे माणसाचं जाऊ द्या पण मोबाईलला तरी झोपू द्या जो तो मोबाईलच्या धुंदीत इथे सासूचा ऐकते कोण सुन तर सारखीच म्हणते माझ्या फोन आजी संसाराचं सुरते कसं पाळण्यातलं लेकरू उठलंय त्याला कोण पाजवावं मोबाईल आल्यापासून दूरनच पाहू लागले आणि मोबाईल वरूनच देवाचा आशीर्वाद मागू लागले जय महाराष्ट्र थेट अचूक बिन